नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. कुसगाव कामशेत रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम अनेक दिवसापासून प्रलंबित होते. ते काम आज दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चालू करण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये कामशेत ग्राम ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने याचे उद्घाटन करण्यात आले. रस्ता किती रुंद होणार, किती लांबपर्यंत या रस्त्याचे काम होणार आहे, या संदर्भामध्ये सर्व माहिती देण्यासाठी आपल्यासोबत कामशेत ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच रुपेश उर्फ बंटी गायकवाड, तसेच उपसरपंच अंजना मुत्था, डॉक्टर विकेश मुत्था, तसेच अनेक ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी विचारणार आहोत नेमकं काय काम करणार आहेत आणि किती दिवसात काम पूर्ण होणार आहे, या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत. आज या रस्त्याचं उद्घाटन करतायत, नेमकं काय काय काम करणार आहेत?
माननीय तालुक्याचे लोकप्रिय आमदार साहेब सन्माननीय आदरणीय सुनीलांना शंकरराव शेळके यांच्या विशेष प्रयत्नातून पी एम आर डीच्या निधीतून सुमारे कुसगाव रोड ते कुसगाव हद्द गगनू लाईफ तिथपर्यंत सुमारे सातशे मीटर लांबी आणि वीस फूट रुंदी असं एक दोन कोटी रुपयाचा निधी आमदार साहेबांनी इथं उपलब्ध करून दिलेला आहे. मागील काळामध्ये लोकांची अडचण होती की रस्ता अरुंद असल्याने आणि वाढती या भागामध्ये खूप काही लोकसंख्या आणि घरं नवीन नवीन नव्याने होत आहे, वाढणारी लोकसंख्या आणि रस्ता अरुंद, दोन गाड्या इथं पासिंग होत नाही, जर काही दुर्घटना घडली तर गाडी पास होत नाही. त्यामुळे आमदार साहेबांनी तात्काळ दोन लाख दोन करोड रुपये निधी उपलब्ध करून हा रस्त्याचं आज भूमिपूजन झालेलं आहे आणि या रस्त्याचं काम आज सुरू होत आहे.
या रस्त्याचं जे आता काम केल्यानंतर या रस्त्याची उंची वाढणार आहे. जो पाण्याचा प्रश्न या निर् या ठिकाणी निर्माण होणार, कारण अनेक वर्ष झाली इंद्रायणी कॉलनी, पंचशील कॉलनी या परिसरामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. रस्ता वाढल्यानंतर अजून पाणी थांबणार आहे.
पिण्याच्या पाण्याचा का सांडपाण्याचा?
सांडपाण्याचा सांडपाण्याचा जो पावसाच्या पाण्याचा
सांडपाण्याचा मागील काळामध्ये या मोरीपासून या इंद्रायणी कॉलनीमध्ये पावसाळ्यामध्ये रेन वॉटर जायचं आणि लोकांच्या घरात पाणी घुसायचं. ज्यावेळी दोन हजार एकवीस साली आम्ही निवडून आलो तर एकवीस साली बावीस साली या इंद्रायणी कॉलनी पाण्याखाली गेली होती. तर त्याच अनुषंगाने आमदार साहेबांनी इथून एम एस आर डी सीच्या फंडामधून रंगोली हॉटेलच्या पुढपर्यंत एक मोठ्या मोऱ्या टाकून पाईप टाकून तो पाणीचा प्रश्न सोडलेला आहे. अजय ढाब्यापर्यंत पाणी नेलेले आहे रस्त्याच्या कडेने. त्यामुळे ह्या इंद्रायणी कॉलनीमध्ये जे पहिले पाणी जायचं ते आता बंद झालेले आहे आणि आता हा रस्ता चालू असताना कॉन्ट्रॅक्टर मॅडम पण इथं उपस्थित आहेत. ज्या ज्या ठिकाणी रेन वॉटर आहे त्या ठिकाणी पाईप त्यांनी एस्टिमेटला धरलेले आहेत आणि त्या पाण्याची सोय सगळी ते करणार आहेत.
मॅडम, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, नेमकं या रस्त्याला पा पाणी जाण्यासाठी किती जाकी हे करण्याचे नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये?
साधारणतः साडेचारशे एम एमचे, सहाशे एम एम आणि नऊशे एम एमचे पंधरा पंधरा मीटरचे त्यांनी पाईप दिलेले आहेत एस्टिमेटला. आता ग्रामपंचायतीच्या मदतीने आम्हाला जिथे जिथे लागेल तिथे आपण क्रॉसिंग टाकून देऊयात.
साधारण किती किती दिवसामध्ये काम पूर्ण होईल तुमच्याकडनं?
सहा महिन्याची मुदत आहे सर आम्हाला.
सहा महिन्याच्या मुदत. आपण आपण नवनिर्वाचित आहात, आता काय सांगाल याबद्दल? आता हे काम चालू होते सरपंचाकडनं.
खूप चांगलं वाटतंय की पंधरा वर्षापूर्वी हा जे रोड जे बांधला होता तेव्हा हा रोड कच्चा होता, तेव्हा माझे पती स्वतः उपसरपंच होते आणि आज माझ्या काळात मी स्व- स्वतः उपसरपंच आहे, तेव्हा आज ह्याचा ह्याचं भूमिपूजन आज झालेलं आहे. तो हा रोड पहिलेपासूनच म्हणजे ॲक्च्युली खूप इथे प्रॉब्लेमॅटिक आहे, कारण की रोड छोटा आहे म्हणून. तो आता ते रोड मोठं होईल तर ते डेव्हलपिंग एरिया पण आहे, लोकांना येण्या जाण्याची पण सोय व्यवस्थित होईल आणि आड अडीअडचणी जे होती ते आता नाही होणार.
अ, डॉक्टर साहेब काय सांगाल तुम्ही?
अ, मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की ह्याच्या अगोदर जो रस्ता होता तो छोटा होता, तो छोटा रस्ता आता मोठा होणार आहे आणि त्याच्यामुळे एकाच वेळी दोन गाड्या पास होणार आहे. तर ही सर्वात आनंदाची गोष्ट आहे, कारण प्रत्येक ठिकाणी जे वाहतूक आहे ती सुरळीत व्हायलाच पाहिजे. ह्याच्यासाठी ज्या कर्तव्यक्षम आमदार आहे त्यांनी याच्यासाठी जी फंडिंगची व्यवस्था केली ही खूप आनंददायी आहे. आणि त्या आनंदाला असं एकत्र आनंद झाला की ह्याचं भूमिपूजन करायचं पंधरा वर्षा अगोदर दहा जेव्हा नो दो दहामध्ये दोन हजार दहामध्ये ह्याचं रस्त्याचं काम पण आम्ही केलेलं होतं गगन न्यू लाईफच्या त्यांच्या पर्सनल फंडातनं, आणि आता सरकारी फंडात पी एम आर डीच्या फंडातनं आमदारांच्या सुनील शेळके साहेबांच्या माध्यमातून हे होतंय, हे खूपच चांगली गोष्ट आहे. मधल्या काळामध्ये जे वन वे सहा महिने हा चालणारा रस्ता आहे, हा चालणाऱ्या रस्त्यामध्ये येता जाता कोणाला अडचण होणार नाही ह्याची पण दक्षता घेऊन कॉन्ट्रॅक्टदाराला सांगून, म्हणजे तिथे अडचण होणार नाही रस्ता बांधताना आणि लोकांना ट्रॅफिकला अडचण होणार नाही ह्याची पण दक्षता घेऊन आपण ते करणार आहे. आणि आता मगाशी तुम्ही प्रश्न विचारला की इथं ड्रेन वॉटरचे काय सिस्टम आहे, त्याच्यावर पहिलं आवर्जून लक्ष द्यायला आम्ही त्यांना मार्गदर्शन करणार आहोत आणि आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करू, परत त्यांचे काही मार्गदर्शन घेऊ, पण पाण्याचा प्रश्न अडचणी नाही यायला पाहिजे रस्ता बांधलाय त्याच्याकडे लक्ष देऊ.
अ, बच्चे सर, तुम्ही इथले रहिवासी आहात, नेमकं हा रस्ता करताना अजून तुम्हाला नागरिक म्हणून काय वाटतं, या ठिकाणी काय काय सोयी करायला पाहिजे?
आम्हाला एक सांगायची इच्छा आहे की हा रोड जी आता हाईट आहे तीच हाईट झाली पाहिजे, याच्यावरती हाईट झाली नाही पाहिजे, जेणेकरून लोकांना त्रास होईल, घरात लोकांच्या घरात पाणी शिरेल, असं होऊ नये. यासाठी ह्या रोडची साईज ह्याच मापात असावी, म्हणजे क- खड्डा करून परत ह्याच साईजला आलं पाहिजे, जेणेकरून कोणाला त्रास झाला नाही पाहिजे.
बारा